मंडळी नमस्कार, माझं नाव जितेंद्र फनाडे. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या जितेंद्र ब्लॉग या चॅनलवर. आणि आज आपण माहुली किल्ला म्हणजे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका आणि शहापूर तालुक्यातील शहापूर तालुक्यापासून सुमारे 5-6 किलोमीटरच्या अंतरावर माहुली किल्ला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहत असाल मी माहुली किल्ल्याच्या एक्झॅक्ट गेटसमोर उभा आहे आणि इथून पुढची जी वाट जाते ना ती माहुली किल्ल्यावर जाते. आणि आज आपला चॅनलचा जो पहिला व्हिडिओ बनवतो आपण, तो पहिलाच ब्लॉगिंग आहे आपला, त्याचं नाव आहे फर्स्ट ब्लॉग आहे. तर या ब्लॉगिंगमध्ये मी तुम्हाला महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या भ्रमंती आणि डेली लाईफस्टाईल फॅमिली ब्लॉग दाखवण्याचा खूप छान प्रयत्न करणार आहे. तुम्ही सर्वांनी भरपूर प्रेम द्या या चॅनलला आपल्या, ज्याचं नाव आहे जितेंद्र ब्लॉग्स. आणि मी मंडळी कसं असतं, प्रत्येक जणाचा एक चॅनल बघितला मी यूट्यूबवर, आपल्या मराठी चॅनलचे जे पण यूट्यूबचे मराठी चॅनल आहेत my first blog म्हणून, तर ते चॅनल बघितले असता मला पण असं वाटलं की आपण पण एक ब्लॉगिंगचा चॅनल बनवावा. आता माझ्या मित्राचा चॅनल आहे जो आता माझ्यासोबत आला आहे, त्याचासुद्धा एक चॅनल आहे, त्याचं नाव आहे रुपया बबली कॉमेडी व्हिडिओ. तर त्याला विचारलं की मला ब्लॉगिंगचा चॅनल सुटेबल आहे की नाही, तर तो बोलला की बिनधास्त बनवू शकतो. पण मंडळी, माझा एक स्वतःचा पर्सनली चॅनल आहे, ज्याचं नाव आहे जितेंद्र फनाडे ऑफिशियल. पण ह्या चॅनलवर फक्त मी गाण्याच्या व्हिडिओ टाकतो. मला खूप आवड आहे गाण्याची आणि मी गाण्याच्या व्हिडिओ टाकतो आणि प्रतिसादसुद्धा खूप सुंदर आहे. त्या चॅनलवर माझे 12,000 पूर्ण सबस्क्रायबर झालेले आहेत आणि चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालेलं आहे. पण मंडळी कसं असतं, आपल्याला एका प्रत्येकात वेगवेगळ्या स्किल्स असतात आणि माझ्यामध्ये दोनच स्किल होत्या की मी गाणं गाऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे बोलू शकतो. आणि सपोज मी एखाद्या ठिकाणी गेलो तर मला पण असं वाटतं अरे मी इथली व्हिडिओ घेऊन प्रेक्षकांपर्यंत पोहोचलो तर काय वाईट आहे. पण जो आपला आता सिंगिंगचा चॅनल आहे ना, तिथे मी ब्लॉगिंगची व्हिडिओ नाही टाकू शकत, कारण यूट्यूबचे जे रूल्स आहेत त्यामध्ये ते बसत नाही. कसं असतं, एखादा तुमचा थीम म्हणजे तुमचा जो कंटेंट आहे तो स्पेसिफिक एकच असायला हवा. म्हणजे कसं असतं, माझा म्युझिकचा चॅनल आहे तर मी त्याच्यावर ब्लॉगिंग नाही करू शकत, ब्लॉगिंगचा चॅनल आहे त्याच्यावर रेसिपी नाही टाकू शकत, टाकू शकतो पण मग जे सबस्क्रायबर लोक बनतात ना त्यांना ते ऑफर्ड फील होतं आणि ते लोक आपल्याला मग व्हिडिओ बघायला पसंत नाही करत. तर मग मी ठरवलं की आपल्या चॅनलवर त्याच्यावर म्युझिकच राहू दे, म्हणजे त्याच्यावर माझे डेली गाणी पडतात, म्हणजे मी अभंग, मराठी सॉंग्स, हिंदी गाणी ते टाकत असतो त्याच्यावर कव्हर करून. तर खूप छान लोकांचा प्रतिसाद आहे, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली खूप छान बनलेली आहे त्या चॅनलवर. तर मंडळी, त्याचं नाव जितेंद्र फनाडे ऑफिशियल हे आहे. तर ह्या चॅनलचं नाव आपल्या जितेंद्र ब्लॉग हे ठेवलेलं आहे, कारण मिस मॅच नको व्हायला कुठेतरी. जसा सपोर्ट मला तुम्ही जितेंद्र फनाडे ऑफिशियल या चॅनलवर दिला मंडळी, तसं मला या चॅनलला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा. म्हणजे मी नक्कीच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा खूप प्रयत्न करणार. आणि कसं असतं, आपली जे प्रत्येकाची एक मानसिकता बनलेली आहे की लोकं आपल्याला सपोर्ट करणार नाही किंवा ते चार लोकं आपल्याला काय बोलणार आहेत, पण असं कधीही नसतं. ज्यावेळेस मी पहिली व्हिडिओ बनवली माझ्या मागच्या चॅनलला, त्यावेळेस मला कोणाचाही प्रतिसाद नाही आला आणि मला ना एडिटिंग जमत होती ना व्हिडिओची क्वालिटी होती माझ्याकडे आणि 10,000चा मोबाईलवर मी पहिला व्हिडिओ बनवलेला, ना माझ्याकडे माईक होता. तर मला बरेच जण हसले पण, कोणी मला नावं ठेवले असतील. तर मला ते त्यावेळेस थोडासा डिमोटिवेट झालो. पण मित्रांचं चॅनल होते आणि कसं असतं, आपण एखाद्या फील्डवर जेव्हा काम करतो ना त्यावेळेस आपल्यासोबत त्याच फील्डमधली माणसं जोडली जातात आणि त्या फील्डमधली माणसं ती स्ट्रगल करत आलेली असतात आणि मग त्यांची स्ट्रगल बघता बघता आम्ही एकमेकांना भेटलो, आमचा एक ग्रुप बनला आणि इतका ग्रुप इतका आता जवळचा झाला की असं जवळचे म्हणजे आम्ही एक फॅमिली मेंबर, जसं आपण घरातले नातेवाईक असतो ना, सेम तसंच आम्ही बनलो. म्हणजे प्रत्येक रोज आमचा एकमेकांना कॉल होणार. आम्ही लाईव्हला यूट्यूबला जेव्हा येतो तेव्हा प्रत्येकजण आम्हाला वेळात वेळ काढून लाईव्हला येतो. प्रत्येकाच्या आमच्या चॅनलला म्हणजे प्रत्येका व्हिडिओला कमेंट्स असते, मेसेज असतात, म्हणजे एक फॅमिली बनली आमची, माय यूट्यूब फॅमिली म्हणून. तर मी त्यांनाच विचारलं की मला गडकिल्ल्यांवर फिरायला आवडतं, खूप गडकिल्ल्यांवर फिरलो, भरपूर महाराजांचे गडकिल्ले भ्रमंती केली, पण व्हिडिओ नाही केलेला. का तर आपला चॅनल गाण्यांचा होता आणि मग व्हिडिओचा कधी संबंधच नाही आला. काढले तर फुटेजेसच काढले. पण आता मंडळी मी 5 किलोमीटरवर माझ्या घरापासून माहुली किल्ला फक्त 5 किलोमीटरवर आहे आणि माझ्या घराची खिडकी ओपन केली का माहुली किल्ल्याचं पहिलं दर्शन होतं. आणि मी त्याला मित्राला विचारला की मला पहिला ब्लॉग बनवायचे तर कुठं बनवायचा आपण, मी घरात बनवू की मग कुठं बाहेर जायचं? तर तो म्हणला की घरात बनव. तर नंतर मी एक विचार केला की नाही नाही, महाराजांचा आपला किल्ला एकदम जवळ आहे, माहुली किल्ला, तिथे जाऊन आपण एक पहिला ब्लॉगची सुरुवात करू. याच वाटेवरून आपण समोर पुढे गेलो ना तर आपल्याला माहुली किल्ला लागतो. चला माझ्यासोबत. मंडळी, इथून वरती जो रस्ता गेला आहे ना तो आपल्या माहुली किल्ल्यावर गेलेला रस्ता आहे. आणि एक माहुली किल्ला चढायला साधारणतः 2.5 ते 3 तास आपल्याला पूर्ण लागतात, कारण खूप उंचावर असा किल्ला आहे आणि शहापूरपासून एकदम जवळ आणि खूप असा निसर्गरम्य परिसर आहे. आणि तिथे पाहत असाल तुम्ही, तिथे गार्डन पण आपल्याला आता किल्ल्यावर म्हणजे अतिशय म्हणजे आता या किल्ल्याचं काम एकदम सुव्यवस्थितपणे आता एक पहिले इथं असं काही पायऱ्या वगैरे नव्हतं. ज्यावेळेस आम्ही मागच्या वर्षी गेलेलो तेव्हा म्हणजे पायवाटच अशी होती नॉर्मली, पण आता एकदम मस्त काम केलेलं आहे किल्ल्याचं आणि खूप छान असं वाटतं इथं आल्यावर, मन एकदम शांत वाटतंय आणि आताचं वातावरण पण खूप छान बनलेलं आहे. आणि आपला पहिलाच ब्लॉग आहे, पण आपण आज काय वरती जाणार नाहीत. आता सर्व म्हणजे माझं असं मत होतं की आज आपण किल्ल्यावर जायचं आणि तिथली व्हिडिओ बनवून आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची, पण आज ते पॉसिबल नाही होऊ शकत, कारण आता 5:30 वाजलेत आणि जो मित्र आला त्याची तब्येत पण बरोबर नाही आहे. मग आम्ही नेक्स्ट प्लॅन केला की आपण पुढच्या वेळेस नक्कीच माहुली किल्ल्याचं दर्शन आपल्या म्हणजे यूट्यूब फॅमिलीला घडवूया. पण आजच्यासाठी मी माझ्या स्वतःची माहिती तुम्हाला सांगितली आणि मी कुठल्या प्रकारच्या व्हिडिओ बनवेल हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, जितेंद्र ब्लॉग आपल्या मराठी चॅनलला खूप सारं प्रेम द्या. आता यापुढे मी जे पण महाराजांच्या गडकिल्ल्यांवर जाणार तिथलं मी तुम्हाला नक्कीच एक माहिती देण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या फॅमिली ब्लॉग्स पण असतील आणि डेली लाईफस्टाईलमध्ये जे पण असेल, घरगुती कुठला प्रोग्राम असेल, म्हणजे डेली लाईफस्टाईलचे ब्लॉगिंग असा पकडा तुम्ही. जितेंद्र ब्लॉग या चॅनलवर आपले नक्की पडत राहतील. तर सर्वांनी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर मित्रांनो, एक स्वतःला मी खूप भाग्यवान समजतो की माझा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला, कारण छत्रपती शिवरायांचा वारसा लाभलेला हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला जन्म होणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि आज माहुली किल्लासुद्धा माझ्या घरापासून 5-6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे खिडकी ओपन केली ना माझी सकाळी घरातून तर मला माहुली किल्ल्याचं दर्शन होतं. तर विचार करा, म्हणजे एक जवळ एवढा किल्ल्याच्या सानिध्यात राहतो आम्ही, पण म्हणजे महाराजांचं जिथं पण जवळपास म्हणजे काहीतरी असेल ना तर जीवन जगण्याची सुद्धा एक मजा वेगळीच असते. आणि म्हणून मी माझा पहिला ब्लॉग माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन बनवतोय. बघणाऱ्यांना थोडंसं वेगळं वाटेल की आता मी बरेचसे ब्लॉग बघितलेत, पण ते जे की घरातूनच बनलेले आहेत. पहिले ब्लॉग, ज्याचा पण पहिला ब्लॉग होता तो घरातूनच स्वतःची माहिती सांगतो. पण मी बोललो घरातून सांगण्यापेक्षा आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण एक किल्ल्याच्या परिसरात जाऊन स्वतःची एक मनोगत व्यक्त करावं आणि म्हणून मी इथे माहुली किल्ल्याच्या पायथ्यापाशी आलो. तर माझं हेच शेवटचं तुम्हाला सांगणं आहे की आता आपला हा पहिला ब्लॉग जो आला आहे याच्यापुढे आपले नवीन नवीन ब्लॉग येणार आहेत. डेली लाईफस्टाईलचे ब्लॉग असतील, फॅमिली ब्लॉग असतील आणि महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या भ्रमंतीचे ब्लॉग असतील. तर खूप सारा प्रेम द्या तुम्ही आपल्या चॅनलला, जेणेकरून मला पुढच्या नवीन व्हिडिओ बनवायला अतिशय काय बोलतात त्याला स्फूर्ती मिळेल आणि मी पुढच्या व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतच राहील. जितेंद्र ब्लॉग या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. धन्यवाद.